प्रगटली भवानी. नाथ महाराजांचं नवरात्र कशाला म्हणायचं बा? देवी कुणाला सांगते ते? अनादी म्हणजे जिचा जन्म नाही, निर्गुण. निर्गुण काय? हरिपाठातलं प्रमाण घ्या. त्रिगुण आसार, निर्गुण हे सार.
सगुण निर्गुण सार.
म्हणून भगवंत निर्गुण आहे. भगवंत डोळ्याने बघायचा विषय नाही. वरून विमान चालला तर दिसतं का लय उंची उंच चालल्यावर?
नाही.
मग ह्या डोळ्याने विमान दिसत नाही, देव दिसन का? मग ते निर्गुण स्वरूप आहे देवाचं मूळ, आणि देवच मायाच्या रूपात आहे. माया तिची ब्रह्म, ब्रह्म तिची माया, अंग आणि छाया जैशा परे. आपलं शरीर आणि सावली एक एका दोन आहेत, दिसायला दोन दिसते, ती एक दिसते. हे नसल्यावर सावली राहील का?
नाही.
देवी म्हणून हे जग आहे, देवामुळे जग आहे, देव दिसत नाही. आणि मग असा जो निर्गुण भगवंत आहे, जो मायेच्या रूपात प्रकट झाला. तिची त्यालाच वाटलं मी मला बघावं. ह्यो देव ह्यो देव सगळे एकमेकाला देवाशी संवाद, दुसरं कोणी नाही देवाशिवाय. अनादी निर्गुण प्रगटली भवानी. कशासाठी प्रगट झाली? मोह महिषासुर मर्दना लागून. महिषासुर कोणाचं नाव आहे? राक्षसाचं.
राक्षस.
कोणता राक्षस? मोह नावाचा राक्षस. आपण पेपरला वाचतो किती घरं भरलेले नोटा निघाल्या त्याच्या. आहे का सुखाचा पत्ता त्याला?
नाही.
आणि त्याचं फळ काय मिळालं त्याला? तुरुंगवास. कशामुळं?
मोहामुळं.
मग कशामुळं तुरुंगवास? कशामुळं त्याला? बाकी लोक कमीत नाही, हे कष्टाने कमीत आहेत. हाय की यांच्याकडे येतं का काही घरानं? घर बांधा, गाड्या घ्या, गोड्या घ्या, सोनं घ्या, हाय घरानं काही रीती नाही ना. पण मोह नावाचा राक्षस आहे आणि त्याचं मर्दन करायचं, आणि त्या मर्दनासाठी ती प्रगट झालेली.
शक्ती.
मोह महिषासुर मर्दाना लागून त्रिविध तापाची करावया झाडणे. तीन ताप आहेत माणसाला, आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक. आधिदैविक म्हणजे आपण परमार्थ करत असताना देव आडवे येते, त्याला आधिदैविक ताप म्हणायचं. आध्यात्मिक ताप, पोटात गोळा येईन, कॅन्सर होईन, डोकं दुखन, ताप येईन, त्याला आध्यात्मिक ताप म्हणायचं. आधी भौतिक आपण इथं बसतो, कोणी येतं ते खिडकीतून बघत, ते म्हणते याचं काय चाललं बा, म्हणजे तापच एक नाही त्याचा. आपण आपली भक्ती चालली, ताप एक नाही, मग तिकून ते मधून शेणच फेकतं, नाही तर संडासच फेकतं मध्ये. त्याला काय म्हणायचं? आधी भौतिक ताप. असे तीन ताप नष्ट होते परमार्थाने. त्रिविध तापाची करावया झाडणे. काय पुढं? भक्ता लागून पावशी निर्वाणे. आणि भक्तावर मग ही देवी प्रसन्न होणार. पुढचं काय म्हणते? आईचा जोगवा जोगवा मागेन.
द्वैत सारुनी माळ मी घालेन. द्वैत म्हणजे दोन, देवन आपण वेगळे नाही. जीव निश्चितपणानं ब्रह्म आहे, देव आहे, पण त्याचा अनुभव आल्याशिवाय पक्क नाही. सगळ्याच्या शरीरामध्ये ज्ञान आहे, पण त्या ज्ञानाचा अनुभव जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याला नरकवास. अनुभव आला की नरकवास संपला. गुरुविना अनुभव, तो अनुभव गुरुशिवाय कळत नाही, म्हणून गुरु करायचा.
काय सांग?
आणि तो अनुभव आपल्याला आला की आपलं कर्म जळालं. नाही तर मग केले कर्म झाले तिची भोग आले, ज्याची त्याला भोगावं लागेल. किंवा पूर्वजन्मी पाप केले ते हे बहु विस्तारले. विशेष सुख नाशिवंत सेविता तिमिर कोंदले. 84 लक्ष येऊन फिरता बहु दुःख भोगिले, ज्ञानदृष्टी हरपली. दोन्ही नेत्र झाले आंधळे. मग आपली ज्ञानदृष्टीनं बघायचं देव, या डोळ्याने नाही. या डोळ्याने आपल्याला दगड गोळा करतो, मंदिर थापितो, मध्ये मूर्ती बसवतो, आणि ते बाबा म्हणत असते कुत्रं मुतलं महादेवावर धावतं का ते? महादेव धावत लागतो काठीवर, तुमच्या अंगावर मुतल्यावर कुत्र्याने किती काठ्या मारतात त्याला. मग कोणता महादेव सांगा बरं तुम्ही? ज्याला कळत ते महादेव का दगड महादेव? नाही नाही, खरं आहे का नाही?
बरोबर.
म्हणजे तुम्ही मंदिर बांधता, मंदिर याच्यासाठी सर्वांनी तिथं बसायचं, तिथं पाणी प्यायची व्यवस्था पाहिजे, प्रसन्नता पाहिजे. मग अगरबत्त्या लावा, सुगंध लावा, हार फुलं असू द्या, सतराच्या टाका भूक लागल्यावर तिथं जेवायला असू द्या, आणि तिथं हे विषय चालला पाहिजे, त्याला मंदिर म्हणायचं. सगळे त्याच्यातच गुंतले महाराज लोक, दगडातच गुंतले. तुमच्या आमसारखे दगडात पुन्हा गोळा करून मांडायला लागले, म्हणजे बेजारच केले ना सगळे लोक. देवमध्ये मी सांगतो का, देह देवाचे मंदिर कोणतं? याला केलं का साप? याच्यात अगरबत्ती लावली का? देह देवाचे मंदिर, आत्मा परमेश्वर. एवढंच नाथ महाराज म्हणतात, काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. काया म्हणजे शरीर पंढरी ना आतमध्ये आत्मा विठ्ठल आहे. मग त्याच्या दर्शनाला लागलात का लाईनला? नाही नाही, हे सांगत आहेत का आणि चालला काय आपला कारभार? काय म्हणतात? हाती बोधाचा झेंडा मी घेईन. कोणता झेंडा घ्यायचा?
बोधाचा.
का ह्यो कपड्याचा? लटकू लटकू बेजार सगळे लोक. कोणता झेंडा घ्यायचा? हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारेशी जाईन. जे बोध द्याला ते देवन मी एक येऊ बोध येतो. देवात आपल्यात काही बदल नाही, नुसतं म्हणल्यानं नाही जमत, ते अनुभव आला पाहिजे. मग भेदरहित वारेशी मी जाईन. मग देवात आणि माझ्यात भेद नाही. देवभक्त दोन्ही एकरूप झाले, मुळीच संचले जैसे तैसे. त्या बोधाने देवन आपण एक याचा अनुभव येतो. ते अनुभव आला पाहिजे, हे परमार्थ आहे. नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा. मग 9 दिवस कोणत्या भक्ती करायच्या? श्रवण कीर्तन स्मरण, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवन अर्चनम वंदनम दास्य साख्यामात्म निवेदनम, या 9 भक्ती आहेत. येणे सांगितले देवीची एक आणि चालला एक.
बरोबर.
नाही चाललंय काय? दारू पिऊन सांगितलं का?
नाही.
आरडाओरडा करा सांगितलं का? दुसऱ्याला झोप येऊ द्यायचं नाही सांगितलं. नाही चाललंय काय? नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, करुणी पोटी मागेन ज्ञानपुत्रा. मग कोणता पुत्र झाला पाहिजे आपल्याला?
ज्ञानपुत्र.
ज्ञानपुत्र. आपण बाबाकडे जातो, मला हे मांस गोळ्याचं पोरगच व्हायना, ते म्हणतो धरा तुम्हाला फुल, तुम्हाला पोरग होईना, म्हणजे पागलच जात ना सगळं. याने लग्नच नाही करायचं, फुलं आणलं की याच्या घरात लेकरच होणार सगळे. नाही नाही, बुद्धीचा विषय बरं का, तळमळून सांगतो तुम्हाला. किती अंधश्रद्धा आहे, जागं व्हायचं, सावध व्हायचं. अत्यंत चुकीचं आहे, प्रकार तसा नाही. काय म्हणतात मग ते? करुणी पोटी मागेन ज्ञानपुत्रा. ज्ञान प्राप्त झाले की मोक्ष आहे. मोक्ष म्हणजे सुख आहे, मोक्ष म्हणजे शांती आहे आणि मोक्ष म्हणजे समाधान आहे. माणूस मानात अडकत मोठेपणा दिलं की नको नको मान, नको अभिमान, सावध राहायचं. मोठेपणा देऊन धन गोळा करत आपल्याला कळलं पाहिजे, बुद्धी पाहिजे आपल्याला. धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा. सद्भाव पाहिजे का नाही? बिना सद्भावाचं पोटात विकल्प, द्वेष, मत्सर, हेवा. त्या साधू संन्याशीच्याच पोटात हे सगळे, तर आपल्याला कवा काय मिळत? आणि त्याला साधू संन्याशी म्हणतो आपण. ते म्हणतो तुम्हाला पाऊसच पडणार नाही यंदा, असा कसा साधू? असला साधू असतो का? मग आपल्याला कळावं का नाही? त्याच्या सावलीत तरी उभं राहावं आपण. ब्रह्मचारी कोणाला म्हणायचे? ज्याने काम क्रोधावर विजय मिळाला ते ब्रह्मचारी, नैष्ठिक ब्रह्मचारी, जे संत ब्रह्मचारी आहेत सगळे, काम क्रोधावर विजय आहे त्यांचा. सगळे संत नैष्ठिक ब्रह्मचारी आहेत. दंभ सासरा सांडीन कुपात्रा. कोणाला सोडायचं 9 दिवसात? दंभ सोडून द्यायचा आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, दंभ. काय म्हणते त्याच्या पुढं? पूर्ण बोधाची घेईन परडे. पूर्ण बोध झाला पाहिजे. आहे का बोधाचा पत्ता काही?
नाही.
मग साधू बोध झाला हरिपाठात नाही का?
काय
नाथ महाराज म्हणतात बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा, ममता म्हातारी मरून गेली तेव्हा. कधी
बोल झाली.
झाली संध्या संदेह माझा गेला. कोण प्रगट झाला? देव प्रगट झाला. झाली संध्या संदेह माझा गेला. झाली संध्या संदेह माझा गेला निज हृदयी. सांगतो तुम्हाला नंतर, त्यात एखाद्या घोळ होतो ना सगळा, सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो, आठवणी येतं सांगता सांगता. पूर्ण बोधाची घेईन परडी. कोणती परडी घ्यायची मग?
पूर्ण.
येळूची सारविलेली नाही.
बोधाची परटी घ्यायची. बोध बोध पित्रा निर्माण झाला जेव्हा, ममता म्हातारी मरून गेले जेव्हा, भक्ती बहीण धावून आले गावा, आता संध्या कैशी करुवा मी केदवा, झाली संध्या संदेह माझा गेला, आत्मा राम निज हृदय प्रगटला. कोण?
आत्माराम.
आत्मा राम हृदयात आहेच, पण त्याला प्रगट करायचंय. शेवाळावरच काढायचं, पाणी खालीच आहे. पाण्यामुळं शेवाळ आहे का शेवाळ्यामुळं पाणी?
पाण्यामुळे सावळ.
झाकलंय कोणाला?
पाण्याला.
दिसतंय का पाणी?
नाही.
ते शेवाळ बाजूला झाल्याशिवाय नाही. आत्माराम स्पष्टपणाने दिसतो. पुढं काय म्हणतात? आशा तृष्णेच्या पाडीनं दरडे. सगळ्याला आशाच एक नाही. आशिष अशी देव भिकायला लागला, वामन व्हावं लागलं आणि बळीच्या दारात भीक मागावं लागलं त्याला.
हा. मागायला.
बापाला आशा पोरग सांभाळेन म्हणून. सांभाळतं का खरंच इमानदारीनं? मग कम कोरोनात त्याला कोंडून टाकलं, भाकरी कुत्र्या सगळ्या फेकल्या. आपापलं कर्तव्य करायचं. लेकराला आपण सांभाळायचं काम आहे, लेकराने आपल्याला सांभाळायचं काम आहे. सांभाळेन नाही तर नाही सांभाळेन, दुखवायचं संबंध आहे का?
अपेक्षा नाही ठेवायच्या बाप त्याच्याकडे.
मग कशामध्ये अपेक्षा ठेवायचं? त्याचं कर्तव्य तिने नाही केल्यावर काय करणार तुम्ही?
अपेक्षा.
कोण्या महाराजाकडे गेले ते म्हणतो करा वाऱ्या, मग मला किती देशील तो वावर पिकल्यावर? आपल्याला वाटतं आपलं वावर पिकन चला हो.
बरोबर.
अरे यंत्र आणतात घरात ठेवते म्हणतात मग धन येतं त्याने, धन येतं तर ते यंत्रावाल्याने यंत्र कमी का
त्याच धन तयार करा.
ते धन व्हायचे ना का त्याच्या घरात? आपला साधा विचार करतो का आपण काय बुद्धीचा? ते इकून पैसे गोळा करतो, मग ते ज्या यंत्राने धन येतं ते धन यंत्र येईल का कोणी?
नाही.
मग कर्म यंत्र आहे. कोणतं यंत्र आहे? कर्म यंत्र आहे. ते रोटारेटर यंत्र आहे का नाही? ते पैसे आणता का नाही?
आणता.
मग ही यंत्र आणावं का तसले आणावं ते कागदाचे? त्याला कुकू लावायचे की याला कुकू लावा? ट्रॅक्टर यंत्रच आहे का नाही? पैसे आणता का नाही ते? मग ते कर्म यंत्र आहे, त्या कर्माने धन गोळा होतं, असं नाही. आणि परमार्थ यासाठी करायचे की आपलं कर्म जाळायचं, ते भोगायचं नाही, नाही तर भोगावं सगळ्यांना. परमार्थ एकाच गोष्टीसाठी, अलग लक्षात, ते कर्म आपल्याला भोगायचं नाही. वाल्या कोळ्याने भोगला का?
नाही.
मग आपण वाल्या कोळी समजा ना आपल्याला, मग आपण नाही भोगायचं, त्यांनी जे केलं ते करा. मग गुरु कोणी केला? देवर्षी नारद, त्यांनी उपराटा मंत्र त्याला आहे की नाही आपला उरफाटा?
हो, चालू आहे.
इकून तिकडे का इकून इकडे?
अजून बाहेर.
इकून इकडे.
हा.
एका जनार्दनी मार्गा उलटा, जो जाणे तो गुरुचा बेटा. घरोघरी गुरु आहेत, आहेत सगळ्या घरी गुरु आहे.
हो, आहेत ना.
त्यालाच मिळणार नाही गुरु कशाला म्हणतात म्हणून बोलतो याच्यामुळे, बाकी काही नाही. कोणी वैरी नाही आपलं, कोणी वैरी का? समाजाला फसवायला लागले. समाजाला ज्ञान द्यायचं, समाजाला ज्ञान द्यायचं. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी. हे ज्ञानाचा दिवा लावायचा, सगळ्याला सुखी करायचं.
अहो, ज्याला तुम्ही साधू म्हणता त्याच्यापेक्षा ज्याला अनुग्रह झाला का ते एक कोटीपटीने श्रेष्ठ. याने त्याच्या पायावर डोकं टाकावं का? गाढवाला कळत ते गडूळ पाणी पित नाही. पितं गडूळ पाणी?
नाही, गाढव नाही गडूळ पाणी.
कुत्रं चांगल्या जागेवर हागत, त्याच्यापेक्षा बेकार झालो तर आपण आपल्याला बुद्धीचा वापर करता येणार काही. कोणा पुढे डोकं टाकावं? आपल्यापेक्षा जे श्रेष्ठ असणार त्याच्या पुढे डोकं टाकावं का नाही? श्रेष्ठ कशाला म्हणायचं? ज्याच्यापासून आपलं सगळं दुःख नष्ट होत त्याला श्रेष्ठ म्हणायचं. ज्याने आपलं सगळं दुःख नष्ट केलेलं आहे त्याला माहिती आहे का दुसऱ्याला माहिती आहे? हे म्हणतो जर भिक्षा दिली नाही तर तुमच्या गावात पाऊस पडणार नाही, असे गधेचे माग लागतात का म्हणून तुम्ही? जगात कमी आहेत का असे गधे? कमी गधे आहेत का? आपण लागलो कोणाच्या मागे इमानदारीने सांगा, आपलं कसं कल्याण होईल? होईल का आयुष्यात कल्याण आपलं? लिंबा नारळात वायात सगळे जाते ना, आयुष्याच्या आयुष्य गेले, बरबाद झाले माणसं सगळे, बरबाद झाले. गेलेलं सांगत बी नाहीत, गप तसंच ठेवते, जवरक गप ठेवते तवरक त्याचं वासात जाणार सगळं, वास आउट होणार त्याचं सगळं. स्पष्टपणे जाहीर बसून बोलायची येणे हे सांगितलं म्हणून. मी जर कोणाला काय दिलं तर जाहीर सांगायचं. जर त्याने त्या बोकेचं काम झालं तर आपण जे म्हणलं ते जाहीर विषय असावा ना, लपून का म्हणून? साधूचा विषय लपून असावा का जाहीर असावा? सावध राहायचं, सावध. काय म्हणते ते? पूर्ण बोधाची घेईन परडी, अशा तृष्णेच्या पाडीन दरडी, मनोविकार करीन कुरवंडी. मग मनाला विकार झालेला, मनाला रोग झाला आपल्या, आणि मग तो मनाचा रोग होतो नामाने दुरुस्त. मनाचं ऑपरेशन करायचं, दिसतं का मन? बरं जाय बरं कोण्या डॉक्टर संभाजीनगरला, त्याला म्हणा मनाचं ऑपरेशन कर म्हणून. मग मनाचं ऑपरेशन इकडे तिशी नीट होत नाही पेशंट. आणि नाम औषध आहे त्याचं, आणि त्या नामाने रामबाण औषध आहे, आणि त्याने मनाचा विकार नष्ट होतो. काय म्हणते ते? मनोविकार करीन कुरवंडी. कुरवंडी म्हणजे नाश. त्याच्या पुढं काय म्हणते? अद्भुत रसाची भरीन करडी करंडी. 10 रस, 10 रस, 10 प्रकारचे रस. मग जो सांगणार आहे का त्याला 10 रस माहित पाहिजे, 10 रसात सांगता आलं पाहिजे. किती जीव लावून ऐकायला लागले की नाही तुम्ही? ऐक लक्ष कुठं तुमचं? एक एक होतं. त्याच्या पुढं काय म्हणते? आता साजनी झाले मी निसंग. निसंग व्हायचं, कोणाला भ्यायचं नाही, कोणाच्या बापाचं काही खाल्लं नाही आपण. आपण काही चोऱ्या करायला लागलो नाही, काही वाईट वागायला लागलं नाही याच्यातलं कोणी. बरोबर आहे. परमार्थ तुम्ही करायला लागलात, वाईट वागायला लागलात का चोऱ्या करायला लागलात इथे येऊन?
काय
मग असेल तर मनगट धरायचं, मागं कुटकुट नाही करायची.
कळलं ना? मग परमार्थात निसंग व्हावं लागतं, लाजायचं नाही. लाज भय शंका निवारीला मान, स्पष्टपणाने चालायचं. नातं श्रेष्ठ आहे, आई वडिलापेक्षा नातं आहे की आई पोटात घेत नाही, जिने जन्म दिला तसं शरीराला घेते माघारी, पण संत सगळ्याच शरीरात घेतात त्याला, त्याचं काही शिल्लक ठेवत नाही.
ते एक बार पोटात तयार केलं.
विकल्प नवऱ्याचा सोडियला संग, मग विकल्प येऊ द्यायचा नाही परमार्थ. विकल्प आला की त्याचा नाश झालाच. सत्य ठिकाणी आला तर तुमच्या मनात विकल्प आला की तुम्ही संपले, पण तुम्हाला थाराच नाही. विकल्प जागाच ठेवायचा नाही सर्वच ठिकाणी. काम क्रोध हे जोडिले मांग, आपण दुसऱ्याला मांग म्हणतो, आतमध्ये मांग बसून तुले आपण त्या मांगाची टळ होईल, आतमध्ये मांग आणि गज भरून गेलं. ज्याला साधू म्हणतो त्याची तपासणी करा, त्याचा काम गेला का? जर गेला असला तर तो साधू नाही, तर मग तो साधू नाही. जो पायालाच हात कमला हात लावून देत नाही तो, म्हणून तो तोडून सांगतो ना, कीर्तनात सांगतो, इथला विषय सोडा, कम हात लावून देत नाही असं ते काय होतं त्याला नेमकं? आणि मग तुकोबाराय म्हणजे संत चरण रज लागता सहज.
सहज.
मग संत त्याचे चरण म्हणजे पाय, त्यांचा आपण स्पर्श केला मग तिथं हात लावून देणार, मग त्याची माती कावा लावा आपल्या अंगाला, आपल्या कपाळाला माती लावा कावा? हे आपल्या डोक्यात हे बसत नाही. कवाच 8 वर्ष झालं ना सांगतो, बसतच नाही डोक्यात, कम बसा नाही. धन आणायला कष्ट करावं लागते, तूर पेरावं लागते, खुरपा लागते, तेव्हा घरी धन येतंय. असं कोण्या बाबाकडे गेल्यावर धन येत नाही. जे धन मिळेल ते परमार्थाला 2 पैसे धर्म म्हणून खर्च करायचे त्याचे. असं धनासाठी बाबाकडे जाऊ नका, लेकरासाठी बाबाकडे जाऊ नका. हा काय दोष असले तर औषधाने दूर होते, ते निश्चित गोष्ट खरी. मनोविकार दूर होतो. पुन्हा काय म्हणते ते, काम क्रोधे जोडीले मांग, केला मोकळा मार्ग सुरंग. मग भगवंताकडे जाण्याचा मार्ग आहे आणि मग तो मार्ग अत्यंत सोपा आहे. ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडे मिठी. विठ्ठला ज्याजवळ देवाचे संघ त्याला काही कमी आहे का? ज्याचं देवच माग पुढे खेळवतं म्हणल्यावर त्याला काय कमी?
चला.
ते झोळी घेऊन फिरन का? भिकारी झोळी घेऊन फिरन का ज्याच्याजवळ देव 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 घेऊन फिरन?
भिकारी.
मग आपल्या डोक्यात बसायला पाहिजे ना तो ते. त्याला आपण गादीवर बसवतो पलंग, पूजा भिकाऱ्याला पूजा, भिकाऱ्याला पलंग. जेवला तर त्याला 51,000 रुपये म्हणजे किती गधी आहेत आपण, आपल्याला काही मिळेल का आपला काही? किती मोठे गाढव आहेत, साधे गाढव आहेत का आपण? आपण म्हणतोय मी म्हणजे तुम्हाला नाही म्हणत, मी बी त्याच्यातच पकडलेलं, त्याच्यात मी बी गाढवातच जमाय ना. हे सांगत आहेत काय, नवरात्र कोणती, आपली नवरात्र चालली कोणती, हे लाभ येतो खरा.
ऐसा जोगवा मागून ठेविला. कसा जोगवा मागून ठेविला? ऐसा जोगवा मागून ठेविला, ऐसा जोगवा मागून ठेविला, जाऊन नवस महाद्वारी फेडिला. कुठे महाद्वार?
इथे.
तुला सांगितलं म्हणून गप्पा मारतो. गेला का तू तिथं?
नाही.
मग महाद्वारी पिंगळा ते बोलतो का नाही ते कीर्तनकार? पण त्याला महाद्वार माहिती का?
हो. नाही माहीत. पिंगळा म्हणतो.
काय म्हणते ते? ऐसा जोगवा मागून ठेवला, जाऊन नवस महाद्वारे फिरला, एकपणे जनार्दन देखिला. मग कोण देवे कळत? यासाठी परमार्थ आहे. लय अडकायचं नाही, बेजार होऊ नका. सुटायचं असेल, सुखी राहायचं असेल, आपला प्रपंच, लेकर बाळ, नाम साधना करणे नाही, कवटाल नाही, मोठ मारणं हा प्रकारच नाही. कोण येतं जाहीर मी मारुतीच मंदिरापाशी उभा राहतो, या कोणी पाठ्यात मग आहे तुपलं तर तुपलं खरं ते भेतो का म्हणतो. मग ज्याचं खरं ते भेतो का? अहो बांध करायला लागला तर म्हणतो जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या बा, दे सोडून दे सोडून. आणि त्याचा टाइम आल्यावर ते म्हणतो ही बरं तू आता तू तो बघतोच आता तो खरंय का मग खरंय. मग ज्याचा खरा बांध कोरलेला ते भेतो का? ते पळून जातो का नाही?
तो दगड बंद राहतो.
उदाहरण दिलं, प्रपंचातलं दृष्टांत दिला. तर हे प्रकारच नाही, सगळे अंधश्रद्धा आहे.